अहो तुम्हालाच कामाला बाई लागायची का?
हा, आम्हालाच लागायची या.
मीच आहे ती बाई काम करणारी.
काय काय काम आहे ते तुम्हाला करता?
हो का, मला काम ना सगळे तिथं, पण माझी काम करण्याची पद्धत जरा वेगळी आहे.
कशी वेगळी आहे?
मी सगळे भांडे गोळा करून बेसनवर ठेवणार, ते भांडे तुम्ही घासायचे. मी तुम्हाला फरशी पुसाय कपडा आणून देणार, तुम्ही फरशी पुसून घ्यायची. मी सगळे कपडे बकेटात घेऊन दगडापाशी नेऊन ठेवणार, ते कपडे तुम्ही धुवायचे. आणि महिन्याची माझी दहा हजार पगार आहे, ती तुम्हाला महिन्याची महिन्याला द्यावी लागल. मला एक रुपया बी कमी जमत नाही.
तू इथून जातीच गपचीप का चपलाना मार खातीच?
अहो आई, सॉरी सॉरी, मी तुमची मजा करीत होते व. अव मला सगळेच काम आहे तिथं, उगाच एवढी मोठी झाले नाही, आपलं कामधंदा करूनच मी मोठी झाले. काय करू व, गरीब आहे मी, कामधंदा केल्याशिवाय ह्या पोटाला खायला भेटत नाही. माझ्या लहान आपलं माझ्या लहान लहान लेकर आहेत, काम करूनच माझ्या लेकराला मी जगवित या. शाळा शिकत येत, प्याताड नवरा हाया, पिऊ पिऊ कुठं बी पडत या, त्याला बी मी जगविते या. आंधळे सासरे आहेत, त्यांना बी मीच जगविते. अहो मला काम केल्याशिवाय भागच नाही, काय करू मी? आ
काय बाई, मला तुझ्या घरचं घरानं सांगू नको, मला कामाशी मतलब आहे. चल तुला घरात काम सांगते काय काय करायची ती.
मय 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 मय, तुमचं घर तर सेम त्या टीव्हीतल्या वणी हाया.
अन काय असे लोक राहत नाहीत काय बिगर टीव्हीतल्या म्हणे. चल
राहतेत वा, पण ह्या तुमच्या घराला बघून मला लयच आवडायलंय बघा तुमचं घर.
अन चल चल, ती काम सांगते ती कर, चल.
इकडे या, इकडे या. तुम्ही ही असली फरची घरात का टाकली?
ए बाई, माझं घर आहे, मी कशी बी टाकीन.
तुमचं घर आहे, तुम्ही कशी बी टाकसाल. मला सांगा, ही फरची कोण पुसणार हाय?
तुला पुसायची.
हा, मग ही फरची मला पुसायची, तुम्हाला नाही पुसायची. तुम्ही असली फरची घरात का टाकली?
ए बाई, कसली टाकायची होती मग?
अव तुम्हाला माहित नाही का, त्या रस्त्याला बघितली नाही का रफ फरची, ते टाकायची की, म्हणजे मला पुसाय सोपं झालं असतं.
आता बाई काय पंचायत आली ग बाई ही एक.
चला चला, ते कोणचं घर साफ करायचं ते दाखवा. लय डोक्याला ताण झाला माय, सगळ्याच घरात टाकली का असली फरची? काय गय माय, जिथं जावा तिथं असलीच भानगड आहे.
धर ही ह्या रूम मधला सगळा पसारा नीटनीटका ठेव. मी मी आलेच लगेच वापस आता जाऊन.
बरं बरं या. जिथं तिथं ह्या फरचीच बोंब. जाऊ द्या.
अरे, अरे, मस्त आहे खाट. आ, गई लय कंबर दुखायली गय माय. एक दिवस दिवसभर झालं हिंडते हिंडते, ह्याच्या घरातलं काम कर, त्याच्या घरातलं काम कर, त्याच्या घरातलं काम कर. काय देवा माझं नशीब आहे बाबा. अरे माझा पाय तुटून पडायची बारी आली की.
आता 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 काय करायलीच?
दिसाना का झोपले या? अव ह्या खाटावर जरा बसून बघायला लागले होते, मजबूत आहे का कसला आहे. ह्याच्यावर चढून मला साफसफाई करावं लागते की खाट जर मोडला तर माझं कंबरड जाईन, आणि जर माझं कंबरड गेलं तर माझ्या लेकरा बाळ उपाशी राहते.
ए बाई, तुझं ते घराणं राहू दे, हे काम करायचं सांगितलं होतं मी तुला, इथं नव्हतं येऊन झोपायचं सांगितलं.
अव कामाला काय लागतंय, आता पाच मिनिटात काम करते बघा, बघायचं का? आणि काय हो माय, मी त्या घरात त्या घरी काम करीत होते, ही असला राडा ते लोक करीत नव्हते, लय निर्मळ होते बघा. माय मला तर तुम्ही लयच गदळ दिसायला लागला.
आणि बाई तुला कामाला कशाला लावलंय मग?
अव कळालं, कामालाच लावलंय व, पण काहीतरी जरा आमची बी कदर करायची किंवा आम्हाला बी जीव आहे किंवा काम धंदा करून आव आमच्या मरणाच्या कामरा दुखात्यात किंवा.
अगं बाई, मग तुला काम कशाला कराय ठेवायचं या? काय का आम्ही साफसफाई केल्यावर तू काय कराय, कशाला तुला ठेवायचंय?
बरं बरं जा, करते साफसफाई. तू किती बी सांगितलं तरी आपलंच मांडायली बाया. काय माय, लोकाला काम करायचं असल्यावर लय राडा करायचं, आणि स्वतःला जर काम करायचं म्हणल्यावर एका पहाटपासून करायचं. काय तर म्हणा आम्हाला पैसे देत येत. बया शर्ट माझ्या पिदाड्या नवऱ्याला चांगलं येईल, घेऊ का न ग माय. बायानं जर बघितलं तर अजून बोंबलन, जाऊ दे आता बया.
ए बाई, झाले का काम करायचे?
अहो ठेवायला की नीट नाटक लगेच मध्ये मध्ये येतात. चला दाखवा अजून कुठं आहे ती. आणि काय व आजी, म्हातारपणाला तुम्ही काय ती पर्स वापरितात का?
माझ्या सुनाची आहे ती.
सुनाची हाय वय. आणि काय व लय बारकुस का असल्यावर ती हितकी हितकी छत्री वापरितात का मग?
हम्म, आती माझ्या नातीची आहे की.
<laughs> हाय, ह्यांच्या सुनाचं बी आणि नातीचं बी अवघड झालं असतं, ही छत्री आणि पर्स नेली असती तर. <laughs> चला चला,
आता हे काढले काम करायचे.
बरं बरं, किती घर आहेत?
हा, तीन तीन चार.
ही किचन पटकन आटप, मी बाहेरून येते.
बरं बरं आवडते पटकन.
हा.
बरं माय एकच किचन आहे म्हणून तरी बरं आहे. काय देवा माझं नशीब.
अगं बाई, तुला तिकडं साफसफाई करायला लावलं तर खाटावर झोपलीच, आता किचन मध्ये काम करायला आणलं तर पाणी पेत बसलीच.
अहो आजी, ही माणूस जन्म आहे, माणूस जन्म. माणसाला असं कधी अडवायचं नसतंय. अन्न पाणी खाताना आणि पाणी पिताना अव तुम्हाला किती पुण्य लागल.
ए पाप पुण्यावाले, उठ काम कर.
करते करते, एवढा काय चिडाय झालंय. लय मोठे कामवाल्या बाया बघितल्या पण तुमच्यासारखी एक बी नाही माय. पाणी पिऊ देत नाही तर.
असली कामावाले बाई किती कुचळ हाय माय, किती बाया बघितल्या असल्या ना या बाई सारख्या काम चुकार.
अव झाले बघा सगळे काम.
ए बाई, मी इतके दिवस झालं घर कामावाल्या बाया लावल्या, तुझ्यावर एक बी बाई मला असली कुचळ मिळाली नाही.
बरं बरं राहू द्या, झाली माझी सुट्टी, जाते आता मी घरी.
ए बाई, माझे दोन घर साफसफाई करायचे राहिलेत, कशी तू जातीच?
माय म्हणलं म्हातारी हाय, हिला काहीतरी गंड बाबा, ही तर माझा चांगला स्टेहा पाडायला लागली. चला दाखवा कोणचे घर राहिले ती.
ए बाई बघ, ही रूम आहे, ही कर साफसफाई.
माय माय आजी, ह्याच्यात काय तुम्ही कुणाला डांबून ठेवलं होतं का काय?
ए बाई, रूम हाय, कर काम ती.
रूम आणि ह्या वर्षी अव ह्याच्यामध्ये जर उंदरा घुसले तर त्यांना पळाय तर येईल का कोणी मारताना? आजीबाई,
ए आजीबाई आजीबाई काय करायलीच बाई?
बरं बरं मालकीन बाई, मला सांगा घर तर सगळं चांगलं दिसायलंय आणि ह्या घरामध्ये काय करायचंय व?
काय नाही, ती रेक पुसायचं, भांडे नीटनेटके लावायचे आणि तिकडे हॉलमध्ये यायचं, ती बेडरूम नीट करायची.
हॉलमध्ये यायचं आणि बेडरूम नीट करायची. ही म्हातारी काय डोक्यावर पडली का काय? एवढं निर्मळ घर आहे हा? हम्म, मी कामवाली आहे ना, म्हणून मला आपलं काम सांगायचं, काय बी काम सांगायचं. बर मी बी कामवाली आहे, तू मालकीण असलीस म्हणून काय झालं बघत आता कसं नीट नाटक करते ती.
तुम्ही मालकीण असलात म्हणून काय झालं? मी बी कामवाली आहे, कामवाली. आणि काय झालं या रॅकला? रॅक तर चांगलंच आहे. हम्म मला साफच करीत नाही. काय माहित म्हाताऱ्याला केलंय का नाही ती. माय ह्याच्यावर खायला तर काय दिसेना झालं या. खायला नाही म्हातारी काय ठेवायची, पण नुसतं काम काम कामच करायला लावलंय. काय देवा, माझ्या नशिबाला काम येते तर. म्हणलं म्हातारी जरा गरीब असन, पण लयच अगोदर म्हातारी हाया असू जा. आणि वरून काय म्हणते मला म्हातारे म्हणू नको. आता म्हाताऱ्या माणसाला म्हातारे म्हणू नको तर काय तरुण म्हणू का? जाऊ दे, चल माय जाते, नाही तर म्हातारी यायची अजून बोंबलत. मालकीन बाई जाते आता मी माझ्या घरी.
ए बाई थांब, एक दीड तासाचं काम आहे ती करून जा.
माय एक दीड तास? अव माझा नवरा तुमच्या नवऱ्यासारखा नाही.
माझा नवरा कसा आहे?
अव म्हणजे तुमचा नवरा आहे नुसता नंदी बैल, माझा नवरा लय आगाव आहे. मी जर उशिरा घरी गेले तर मला बदा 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 मारून माझी बरगाडी मोडून टाकील. मला नाही माझी बरगाडी मोडून घ्यायची. तुमचं काम गेलं तर जाऊ दा, पण मला माझ्या घरी जायचंय. माय मला नाही तुमचं काम करायचं.
ए बाई थांब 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 थांब, ए बाई थांब थांब, ए बाई, ए बाई थांब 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 थांब. एक दीड काय नको, पण थोडं थांबून अर्धा तास करून जा तेवढं काम.
आव माझी बरगाडी जर राहिली तर उद्या मला काम कराईल, आणि माझी बरगाडी मोडल्यावर मी कसं काम करू? मी अर्धा तास काय पाच मिनिटं सुद्धा थांबत नाही बघा.